तुम्ही तुमचे लहानपणचे फोटो बघता तेव्हा तुम्हाला मजा वाटते ना? कसे होता तुम्ही लहानपणी? छोटे छोटे हातपाय, इवली इवली म्हणजे छोटीशी बोटं, एका छोट्या दुपट्यात तुम्ही मावत होता की नाही? तुमची आई तुम्हाला छोट्या दुपट्यात गुंडाळायची. नंतर हळूहळू तुम्ही मोठे झालात, उंची वाढली. आता तुम्ही लहानपणापेक्षा खूप वेगळे दिसता. तुम्ही आता आधीपेक्षा उंच झाले आहात. आधीपेक्षा तुमच्यात जास्त ताकद आली आहे. तुमच्या आईवडिलांचे, आजूबाजूच्या सगळ्यांचे सुद्धा असेच बघायला मिळतं की नाही? आपण जसे जसे मोठे होत गेलो तशी तशी आपली उंची वाढली आणि आपली ताकदही वाढली. आधी आपल्याला मान धरता येत नव्हती. आपली आई आपली मान धरत असे, म्हणजे डोक्याखाली मानेला आधार देत असे. मग आपल्याला मान धरता यायला लागली. वस्तू आधी हातात पकडता येत नव्हत्या, पण मग काही दिवसांनी वस्तू घट्ट पकडता यायला लागल्या. वस्तू पकडणे, चालणे, पळणे, चेंडू फेकणे, पकडणे, सायकल चालवणे, लिहिणे अशा गोष्टी आपल्याला हळूहळू करता यायला लागल्या, जमायला लागल्या. शरीराच्या वेगवेगळ्या हालचालींमध्ये समन्वय यायला लागला, म्हणजे एकाच वेळी अनेक गोष्टी करता यायला लागल्या. उदाहरणार्थ, आपण क्रिकेट खेळतो तेव्हा हातात चेंडू पकडतो, चेंडू फेकताना पळतो, चेंडू हातात धरून जोरात फेकतो. या सर्व क्रिया करण्यासाठी डोळे, मान, हात, पाय या अवयवांचा एकाच वेळी योग्य उपयोग करतो. यालाच समन्वय साधणे असं म्हणतात. आपल्या हालचालीमध्ये नियंत्रण यायला लागतं. नियंत्रण म्हणजे कोणती हालचाल कशी करायची, केव्हा करायची हे समजणं आणि त्याप्रमाणे हालचाली करता येणं. उदाहरणार्थ, चेंडू फेकताना कुठे फेकायचा हे आपल्याला माहिती असतं. त्या दिशेने बरोबर आपण चेंडू फेकतो, इकडे तिकडे फेकत नाही. जेव्हा आपण लहान होतो तेव्हा हातात वस्तू नीट पकडता येत नव्हती. छोटी वस्तू आपण पूर्ण मुठीने पकडत होतो.
नंतर मोठे झाल्यावर आपल्या बोटांवर आपलं नियंत्रण आलं. आपण बोटामध्ये वस्तू पकडू लागलो. आता तुम्ही आजूबाजूच्या मोठ्या माणसांचं निरीक्षण करा. सगळ्यांची उंची वाढलेली आहे, पण अजूनही त्यांची उंची वाढतीये का? नाही ना? म्हणजे आपल्या सगळ्यांची उंची एका ठराविक वयापर्यंतच वाढते. आपल्या सगळ्यांची वाढ साधारण 18 वर्षांपर्यंत होते. पायाने फुटबॉल मारणे, लंगडी घालणे, पळणे, एखादी भाजी चिरणे, कपडे हाताने धुणे, भांडी घासणे, लिहिणे ही सगळी कौशल्य आहेत. कौशल्य म्हणजे एखादी कृती आधी येत नसली तर ती परत परत केल्यावर आपल्याला जमू लागणे किंवा करता यायला लागणे. तुम्ही प्राण्यांचं निरीक्षण करा. प्राणी कोणकोणती कौशल्य आत्मसात करतात किंवा मिळवतात? कुत्रा किंवा मांजर यांची पिल्लं लवकर चालायला लागतात. माणसाच्या बाळाला मात्र एका वर्षानंतर चालायला यायला लागतं. माणसाला बरीच कौशल्य शिकायला लागतात, कारण माणूस अनेक वस्तू वापरतो. पेन, संगणक, स्वयंपाकघरामधली भांडी यातील कुठल्याच वस्तू प्राणी वापरत नाहीत, फक्त माणूस वापरतो. त्यामुळे त्यासाठी लागणारं कौशल्य त्याला मिळवायला लागतं. आपली शारीरिक वाढ चांगली होणं आणि आपण वेगवेगळी कौशल्य आत्मसात करणं किंवा मिळवणं याला विकास म्हणतात. या दोन्हीसाठी आपण चांगला सकस आहार घेणं आवश्यक असतं. तसंच व्यायाम करणं देखील आवश्यक असतं. आपण सगळेजण वेगवेगळे दिसतो. काही उंच असतात, काही बुटके असतात. प्रत्येकाची जाडी वेगवेगळी असते. तसेच प्रत्येकाच्या आवडीसुद्धा वेगवेगळ्या असतात. या गोष्टी बऱ्याचशा आपल्या आईवडिलांकडून आपल्याला मिळतात. त्यालाच अनुवांशिकता असं म्हणतात. प्रत्येकाला वेगवेगळी कौशल्य येत असतात. कोणी चांगलं चित्र काढत असतो, कोणी खेळ चांगलं खेळतं, कोणाला अभ्यास करायला आवडतो, कोणाला दुसऱ्याला मदत करायला आवडते. आपलं दिसणं, आपल्या चांगल्या वाईट गोष्टी, आपले कौशल्य या सगळ्याला मिळून आपलं व्यक्तिमत्व म्हणतात. आणि आपण आपलं व्यक्तिमत्व कसं चांगलं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण काय शिकलो? लहानपणापासून आपली वाढ होत असते. आपली वाढ ही साधारणपणे वयाच्या 18व्या वर्षापर्यंत होते.
आपल्याला काही गोष्टी आईवडिलांकडून मिळतात. उदाहरणार्थ रंग, उंची, आवडीनिवडी. त्यालाच अनुवांशिकता असं म्हणतात. आपण वेगवेगळी कौशल्य शिकत असतो. आपल्याला न येणाऱ्या गोष्टी प्रयत्नाने जमायला लागतात. आपलं दिसणं, आपल्याला येणारी कौशल्य, आपल्या चांगल्या वाईट गोष्टी या सगळ्यांना मिळून आपलं व्यक्तिमत्व म्हणतात. आपण आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास केला पाहिजे. स्वाध्याय. तू 1 वर्षांचा किंवा 1 वर्षाची होईपर्यंत काय काय करायला लागलास किंवा लागलीस ते लिही. तुला कोणकोणती कौशल्य येतात ते लिही. अनुवांशिकता म्हणजे काय? आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी काय काय केलं पाहिजे?